नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. चला आज आपण बनवूया छान असा गाजरचा हलवा. त्यासाठी लागणारं साहित्य गाजर, साखर, ड्रायफ्रूट्स, वेलची पूड, तूप आणि दूध. चला तर आपण हलवा बनवून घेऊया. आधी मी गाजर छान धुवून ते किसून घेतले आहेत अशा प्रकारे. त्यानंतर एका कढईमध्ये एक वाटी तूप घेऊन, एक छोटी वाटी टाकायची, एक छोटी वाटी तूप घेऊन त्यामध्ये गाजर, किसलेले गाजर मी टाकलेलं आहे. ते छान तुपामध्ये आधी परतून घ्यायचं अशा प्रकारे. हे बघा, अशा प्रकारे मी ते तुपामध्ये परतून घेतलं आहे आणि त्यामध्ये एक वाटी मी दूध टाकलेलं आहे. त्यानंतर एक वाटी साखर. साखर तुम्ही तुम्हाला आवडेल त्याप्रमाणे घेऊ शकता. तुम्हाला जेवढा गोड लागत असेल त्याप्रमाणे तुम्ही साखर त्यामध्ये टाकू शकता. साखर टाकल्यानंतर अशा प्रकारे छान तो परतून घ्यायचा. साखर विरघळल्यावर त्यानंतर त्यामध्ये वेलची पूड टाकायची आणि छान तो होऊ द्यायचा. त्यानंतर त्यावर एक दहा मिनिट झाकण ठेवून द्यायचं. आपला हलवा त्यामुळे छान होणार आहे. दहा मिनिट झालेले आहेत. बघा अशा प्रकार प्रकारे हलवा होत आहे. आणि त्यानंतर त्यामध्ये ड्रायफ्रूट टाकायचे आणि ते छान मिक्स करून घ्यायचे. हे बघा, अशा प्रकारे आपला हलवा छान गोड आणि लुसलुशीत असा गरमागरम असा आपला गाजरचा हलवा तयार झालेला आहे. तुम्ही एकदा नक्की करून बघा आणि हलवा आवडल्यास लाईक करा आणि अशाच रेसिपी बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.